बीड जिल्ह्यात सहा नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, त्याची रणधुमाळी बघायला मिळत आहे. प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. माझ्यासोबत गीता पवार आहेत. भाभी, गेल्या तीन टर्म तुम्ही नगर नगरपालिकेमध्ये नगरसेवक राहिला आहात, आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी रिंगणात आहात, कसं आहे लोकांचा प्रतिसाद?
प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि मला विश्वास आहे निश्चित जनतेचा कौल माझ्या पाठीशी असणार आणि माझ्या बावीसशे बावीस उमेदवारांच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या पण पाठीशी आहे.
असं कोणतं विजन आहे की गेवराईकरांना तुम्ही देताय, की कोणते विकासाचे कामं आहेत प्रलंबित राहिलेत व कोणते विकासाचे कामं तुम्हाला करायचे येत्या काळात?
जे काही राहिलेले कामं आहेत ते निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. जेव्हा लक्ष्मणांना आमदार होते त्यावेळेस बऱ्यापैकी कामं म्हणजे जवळपास प्राथमिक गरजा, लाईट, रस्ता, नाली, पाणी हे जे प्राथमिक गरजा होत्या त्या झालेल्या आहेत. घरकुलं जवळजवळ बावीसशे घरकुलं दिलेले आहेत, पी टी आर दिले गेलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये पण राहिलेल्या लोकांचे पी टी आर देणं हे सगळ्यात महत्त्वाचं माझं आता काम आहे. कारण गेलेल्या काळामध्ये आतापर्यंतच्या पंधरा वर्षामधल्याच्या कालखंडामध्ये शंभर रुपये नळ योजना, घरकुल योजना, ज्या काही सरकारकडून आलेल्या ज्या काही योजना आहेत तो एक ना एक रुपयाचा लाभ ह्या जनतेपर्यंत आम्ही दिलेला आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात पण आम्ही चांगलं काम करू.
नक्कीच भाभी, एकंदरीत बघायला गेलं तर निवडणुकीमध्ये महिला मोठ्या प्रमाणात निवडून येतात, नगरसेवक असो, तुम्ही तीन टर्म नगरसेवक होतात, आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी उभा आहात. एकंदरीत नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर तुमचा कारभार तुम्ही पाहणार आहेत का तुमच्या कुटुंबातलं?
निश्चितपणे मीच पाहणार, कारण मला माहिती आहे की मला ते स्वतंत्र माझ्या कुटुंबाने दिलेलं आहे. आत्तापर्यंत पंधरा वर्षही दिलेलं आहे आणि इथून पुढं पण नगराध्यक्ष पदाचा जेव्हा निकाल लागणार आहे तेव्हापासून कारभार हा पूर्ण मीच पाहणार आहे. कारण माझ्या कुटुंबाचा असा नियम आहे, अलिखित नियम आहे तो माझ्या कुटुंबाचा, की जरी एखादी स्त्री आपल्या घरातनं निवडून गेली, निवडणूक निव जिंकून पुढे गेली, तर तो फक्त शिक्का नाममात्र नसणार किंवा रबरी शिक्का नसणार, तो कायमचा शिक्का असणार तिथं, की त्यांनी बसून ते काम केलं पाहिजे.
नक्कीच काल आपण बघितलं की गेवराईमध्ये पालकमंत्र्यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे. गेवराईची निवडणुकीकडे संबंध राज्याचं लक्ष लागलेलं आहे. काल पालकमंत्री देखील गेवराईमध्ये आले होते. मी बारामतीचा विकास केला आहे, त्याच धर्तीवर मला गेवराईचा विकास करायचा आहे असं विधान जे आहे त्यांनी काल गेवराईच्या सभेमध्ये केलं, त्याकडे कसं बघता?
माननीय पवारसाहेब ज्या बाजारतळावर उभं राहून एवढ्या सुंदर जागेवर भाषण केलं, ती जागा पहिले हगणदारी होती, पण ती हगणदारी मुक्त गेवराई केली आपण आणि स्वच्छ सुंदर गेवराईचं स्वप्न माझ्या कुटुंबाने पाहिलेलं आहे आणि ते साकार केलं म्हणून त्यांना तिथं सभा घेता आली. नाहीतर आमच्या काला काळाच्या अगोदर तिथं हगणदारीच होती आणि ज्या जागेवर उभं राहून ते बोलले तर ती जागा एवढी सुंदर असू शकते. आणि विचार करा की भारतामध्ये नवव्या नंबरवर माझी गेवराई शहराची नगरपालिकेला स्वच्छतेचं बक्षीस मिळालेलं आहे. आणि जिथं आम्हाला एक मॉडेल म्हणून पाहिलं जातं माझ्या गेवराई नगरपालिकेला, तर आता तर विषयच नाही ना, नववा नंबर आलेला आहे स्वच्छतेमध्ये, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही. ते काही आमच्यासाठी म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे की आम आम म्हणजे की नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी माननीय पवार साहेबांना इथं बोलवावं लागलं, ही काही कमी गोष्ट नाही ना माझ्यासाठी.
नक्कीच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे प्रतिष्ठेच्या निवडणुकीसाठी गेवराईमध्ये आले, हेच महत्त्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी, असं गीताभाभी पवार यांनी म्हटलं आहे. N D T V मराठीसाठी मी आकाश सावंत, बीड.